Shree swami samarth, जय जय swami samarth. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा 9 ऑगस्ट रोजी रक्षाबंधनचा सण साजरा केला जाणार आहे. रक्षाबंधन या सणाला विशेष महत्त्व आहे. भावा बहिणीच्या नात्यातील अतूट प्रेम दर्शवणारा हा सोहळा आहे. या दिवशी बहीण भावाच्या हाताला राखी बांधते, तसेच भावाच्या दीर्घायुष्यासाठी देवाकडे प्रार्थना करते, तर भाऊ बहिणीच्या रक्षणासाठी वचन देतो आणि बहिणीला छानशी भेटवस्तू देतो. श्रावण पौर्णिमेला रक्षाबंधन आहे. या दिवशी नारळी पौर्णिमाही असते. नारळी पौर्णिमेच्या दिवशी वरुण देवाला प्रसन्न करण्याकरता समुद्रामध्ये नारळ अर्पण करण्याची सुद्धा प्रथा आहे. नारळी पौर्णिमेच्या दिवशी सौभाग्य योग व सर्वार्थ सिद्ध योग तयार होत आहे आणि या योगामध्ये आपल्या भावाला राखी बांधणं अत्यंत शुभ मानलं जातं. यावेळी भद्राकाल 8 ऑगस्ट रोजी दुपारी 2:12 सुरू होईल, तर 9 ऑगस्ट रोजी पहाटे 1:52 संपेल. म्हणूनच 9 ऑगस्ट रोजी राखी बांधण्यासाठी संपूर्ण दिवसभर शुभ काळ हा असणार आहे, कारण भद्रकाळ हा 8 ऑगस्ट रोजीच संपणार आहे, ज्यामुळे रक्षाबंधनाच्या सणावर भद्राची अशुभ सावली पडणार नाही. pornima तिथी ही श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीला समर्पित आहे आणि म्हणूनच या दिवशी आवर्जून आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजाही करायची आहे. त्यांची एकत्रित पूजा केल्याने आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी आणि संपत्तीमध्ये वाढ होते. आपल्या हिंदू धर्मामध्ये श्रावण पौर्णिमेला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. श्रीहरी विष्णूंचे अवतार असलेले सत्यनारायण भगवानाला हा दिवस समर्पित आहे, म्हणून या दिवशी घरोघरी सत्यनारायण पूजाही केली जाते. यावेळी रक्षाबंधन शनिवारी आहे. या दिवशी श्रावण नक्षत्र देखील आहे. भगवान विष्णू हे श्रावण नक्षत्राचे स्वामी आहेत आणि भगवान शनिदेव हे शनिवारचे स्वामी आहेत. म्हणून रक्षाबंधनच्या दिवशी भगवान शिव, भगवान विष्णू तसेच भगवान शनिदेव यांची पूजा करण्याचा शुभ योग आहे. पौर्णिमेला महादेवांना अभिषेक करावा, तसेच भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला केशर मिश्रित दुधाने अभिषेक करावा, तसेच शनिदेवाला पौर्णिमेच्या दिवशी तेलाने अभिषेक करावा. रक्षाबंधन हा भावा बहिणीचा सण मानला जात असला तरी या दिवशी भगवान शिव, श्रीकृष्ण, श्रीहरी, श्रीराम, हनुमान, दुर्गादेवी, महालक्ष्मी इत्यादी कुलदेवतांनाही रक्षासूत्र अर्पण करावे, योग्य पूजा करावी आणि आनंदी आणि समृद्धी जीवनाची कामनासह देवांना रक्षासूत्र अर्पण करावे. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच श्रावण पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण अन्नपूर्णा देवीला अर्पण करा फक्त ही एक वस्तू. ही वस्तू अर्पण केल्यामुळे आपलं एक रात्रीतून आयुष्याचं सोनं तर होणारच आहे, पण आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होणार आहे. 33 वर्ष धन धान्य संपत्तीची आपल्याला कमतरताही पडणार नाही आहे. तर ती कोणती वस्तू अर्पण करायची, कोणत्या वेळेत अर्पण करायची, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा.
श्रावण पौर्णिमेच्या दिवशी ज्या घरातील स्त्री हा प्रभावी उपाय करेल त्या घरावर अखंड माता लक्ष्मीची कृपाही होणार आहे. कारण पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी ह्या भूतलावर जागृत अवस्थेत असते आणि जो भक्त खऱ्या मनाने खऱ्या श्रद्धेने माता लक्ष्मीची पूजा करतो, सेवा करतो, आराधना करतो, त्याचं घर सोडून माता लक्ष्मी कुठेही जात नाही. त्याचबरोबर प्रत्येक पौर्णिमेच्या दिवशी अन्नपूर्णा देवीच्या पूजेला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं, कारण अन्नपूर्णा माता म्हणजे साक्षात माता पार्वतीचं स्वरूप आहे. आणि सध्या श्रावण मास चालू आहे आणि श्रावण महिन्यामध्ये महादेवांसोबत माता पार्वतीच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. हिंदू धर्मात देवी अन्नपूर्णेला विशेष स्थान आहे. अन्नपूर्णा मातेची अन्नाची देवी म्हणून पूजा केली जाते. देवी अन्नपूर्णेच्या आशीर्वादाने कुटुंबातील सदस्यांना अन्न मिळतं. जो भक्त खऱ्या श्रद्धेने अन्नपूर्णा देवीची आराधना करतो त्याचे घर कायम धनधान्याने भरलेले राहते. धर्मग्रंथांमध्ये अन्नपूर्णा देवीला अन्न, सौभाग्य आणि संपत्तीची देवी मानली जाते. आपल्याकडे लग्न झाल्यानंतर मुलीच्या हातात अन्नपूर्णा देवीची मूर्ती देण्याची प्रथा आहे. याचा अर्थ असा होतो की ती मुलगी ज्या नवीन घरात जात त्या घरात देवी अन्नपूर्णेच्या रूपाने धन, धान्य, संपत्ती व्हावी. त्यामुळे अन्नपूर्णा देवी घरात असणे खूप शुभ मानले जाते. आणि म्हणूनच अन्नपूर्णा मातेची सेवा करण्याकरता आपल्याला नारळी पौर्णिमेच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठायचे आणि अंथरुणामध्येच आपल्याला श्री हरी विष्णू, माता लक्ष्मी, महादेव, माता पार्वती तसेच आपल्या कुलदेवीचं स्मरण करायचं आहे आणि स्नान करायचे आहे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर शक्य असेल तर या दिवशी लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला विधिवत देवपूजाही करून घ्यायची आहे. तसेच तुळशी मातेच्या इथे सुद्धा आपल्याला दिवा हा लावून घ्यायचा आहे. की प्रवेशद्वारावर हळदीचं लेपन हे करायचं. आपल्याला एक तांब्याचा कळश घ्यायचा आहे, त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी हे भरून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायचं आणि असं हे पाणी आपल्याला आपल्या उंबरठ्यावर, उंबरठ्याच्या बाहेर आणि मुख्य प्रवेशद्वारावर शिंपडून घ्यायचं. त्यानंतर एक स्वच्छ कपड्याने ते पुसून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला उंबरठ्यावर हळदीचं लेपन हे करून घ्यायचं आहे. उंबरठ्यावर हळदीचं लेपन करून झाल्यानंतर आपल्याला उंबरठ्याच्या बरोबर मधोमध कुंकवाने एक स्वास्तिक सुद्धा काढायचं आहे. त्याचबरोबर आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर सुद्धा आपल्याला एक स्वास्तिक हे काढून घ्यायचं आहे. कुंकवाचं स्वास्तिक आपल्या उंबरठ्यावर काढल्यामुळे आपल्याला ग्रहदोषापासून मुक्तता मिळते. तसेच उंबरठ्यात हळदीचं लेपन केल्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते, कारण उंबरठा हे माता लक्ष्मीचं स्थान म्हटलं जातं. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला आवर्जून आपलं स्वयंपाकघर सुद्धा स्वच्छ करून घ्यायचं आहे. गॅसची जी शेगडी असेल त्याला हळद, कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. स्वयंपाकघराच्या ओट्याच्या वरची जी भिंत असते तिथे सुद्धा आपल्याला एक स्वास्तिक जे आहे ते काढून घ्यायचं आहे, कारण आपल्या स्वयंपाकघरामध्ये अन्नपूर्णा मातेचा वास असतो.
तर हे छोटे छोटे उपाय जे आहेत ते आपल्याला सकाळीच करून घ्यायचे आहेत. देवपूजा करून झाल्यानंतर लगेचच आपल्याला अन्नपूर्णा मातेची सुद्धा पूजा आणि सेवाही करायची. तर आपल्याला काय करायचं, एक तामण घ्यायचं आहे, तामणामध्ये आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला ठेवायचं आहे. तिच्यावर 11 पळी पाणी आपल्याला अर्पण करायचं. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना तुम्ही अन्नपूर्णा मातेच्या मंत्राचा जप करू शकतात किंवा अन्नपूर्णा स्तोत्राचं पठणसुद्धा करू शकतात. अन्नपूर्णा मातेवर 11 पळी पाणी अर्पण करून झाल्यानंतर अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. पुन्हा एक तामण घ्यायचं आहे. तामणावर आपल्याला हळद आणि कुंकूने एक स्वास्तिक बनवून घ्यायचं आहे. त्या स्वास्तिकला आपल्याला हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं आणि त्यावर आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला ठेवायचं आहे. आणि जी वस्तू आपल्याला अन्नपूर्णा मातेला अर्पण करायचे ते म्हणजे तांदूळ. तर आपल्याला एक वाटीभर तांदूळ हे घ्यायचे. जे तांदूळ आपण घेणार आहे ते व्यवस्थित पाहून घ्यायचे, ते अखंड असावे, कुठे तुटलेले फुटलेले किंवा खराब झालेले नसावे. आता ही अन्नपूर्णा मातेची सेवा तुम्ही देवघरामध्ये बसून करू शकतात किंवा अगदी तुम्ही तुमच्या स्वयंपाकघरामध्ये सुद्धा ही सेवा केली तरीही चालणार आहे. स्वयंपाकघरातील ईशान्य कोपऱ्याला आपल्याला अन्नपूर्णा मातेची ही सेवा जी आहे ती करायची आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीवर आपल्याला ज्याप्रमाणे आपण कुंकुमार्चन करतो त्याप्रमाणे आपल्याला तांदळाचं अर्चन हे करायचं आहे. आता हे तांदळाचं अर्चन तुम्ही अन्नपूर्णा मातेच्या पायापासून डोक्यापर्यंत करू शकतात किंवा तुम्ही डायरेक्ट डोक्यावर केलं तरीही चालणार आहे. प्रत्येक वेळेस जेव्हा आपण अन्नपूर्णा मातेवर तांदळाचं अर्चन करणार त्यावेळेस आपल्याला ओम श्री अन्नपूर्णाय नमः किंवा अन्नपूर्णा स्तोत्राचं पठण हे करायचं आहे. आता हे तांदूळ आपल्याला कितपर्यंत अर्पण करायचं आहे, तर जिथपर्यंत अन्नपूर्णा मातेच्या खांद्यापर्यंत हे तांदूळ येत नाही तिथपर्यंत आपल्याला या तांदळाचं अर्चन जे आहे ते करायचं आहे. आता हे तांदळाचं अर्चन करायची पण एक विशिष्ट पद्धत आहे. आपल्या उजव्या हाताचा अंगठा, त्याचबरोबर मधलं बोट आणि करंगळी शेजारीचे जे बोट असतं त्याला अनामिका म्हणतात. या तीन बोटाने म्हणजेच काय तर मृगी मुद्रेने आपल्याला तांदळाचं अर्चन हे करायचं आहे. त्यानंतर अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला आपल्याला हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीसमोर आपल्याला 1 रुपयाचं एक नाणंसुद्धा ठेवायचं आहे, कारण पैशाला माता लक्ष्मीचं स्वरूपसुद्धा म्हटलं जातं. त्याचबरोबर आपल्याला खिरीचा नैवेद्यसुद्धा अन्नपूर्णा मातेला दाखवून घ्यायचा आहे. अशा रीतीने आपल्याला अन्नपूर्णा मातेची सेवाही करायची. संपूर्ण दिवसभर संपूर्ण रात्रभर आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला तांदळामध्येच ठेवायचं. दुसऱ्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, देवपूजा करून झाल्यानंतर आपल्याला अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला त्या तांदळातनं बाहेर काढायचं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, त्या तांदळातले थोडे तांदूळ आपल्या धान्याच्या साठ्यामध्ये ठेवायचे. त्याचबरोबर थोडे तांदूळ घ्यायचे, एक वाटी घ्यायची, त्यामध्ये अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला ठेवायचं आणि त्यामध्ये आपल्याला ते तांदूळ थोडेसे ठेवायचे आणि पुन्हा अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीला आपल्याला देवघरामध्ये ठेवून द्यायचं आहे. आणि उरलेले जे तांदूळ आहेत ते आपल्याला पक्ष्यांना खायला द्यायचे. हे सुद्धा आपल्याकडनं केलेलं एक प्रकारचं दान असतं. हे दान केल्यामुळे आपल्यावर अन्नपूर्णा मातेसोबत माता लक्ष्मीची भरभरून कृपाही होत असते.
त्याचबरोबर आपण जे अन्नपूर्णा मातेसमोर 1 रुपयाचं नाणं ठेवले ते आपल्याला एक लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधायचे आणि त्याची एक पोटलीही तयार करायची आणि असं हे अभिमंत्रित नाणं आपल्याला आपल्या पाकिटामध्ये ठेवायचं. असं केल्यामुळे आपलं पाकिट कधीही रिकामी राहत नाही, आपल्याकडे धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होत असतात. अतिशय उच्च कोटीची ही सेवा केल्यामुळे आपल्या घरामध्ये कधी धन धान्य संपत्तीची कमतरता राहत नाही. आपल्या घरांची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.